मागील काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या सेंटर पॉइंटला आलेला विषय म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि ज्या गावातून त्यांनी मराठा आरक्षणाचा जो महाएल्गार उभा केला ते आंतरवाली सराटी. या सगळ्यामुळे माध्यमांमध्ये आणि सबंध महाराष्ट्रात कधी नव्हे ती jalna जिल्ह्याची चर्चा झाली. मराठवाड्यातील असणारा खेड्यापाड्यांचा आणि शेतीवर श्वास घेणारा हा जिल्हा, मात्र या जालन्याचा स्वतःचा असा एक खास राजकीय विक्रम आहे आणि तो म्हणजे एकाच व्यक्तीला लोकसभेच्या तब्बल सलग 5 टर्म निवडून देण्याचा. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरंय. लोकसभेवर jalna मतदारसंघातून सलग 5 टर्म निवडून जाण्याचा हा पराक्रम केलाय भाजपच्या raosaheb danve यांनी. विरोधी पक्षाला नावाला सुद्धा न ठेवणाऱ्या दानवेंच्या राजकारणातील यशाचं नेमकं गमक आहे तरी काय? जालन्यात हातपाय मारून सुद्धा काँग्रेस यशाच्या जवळही जाताना का दिसत नाही? मराठा आरक्षणामुळे पेटलेल्या वातावरणात दानवे यांना याचा काही फटका बसू शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्राच्या पॉवर पॉलिटिक्सचा अचूक अंदाज कोणाला आलेला असेल तर तो जालन्याचे खासदार आणि कॅबिनेट मंत्री raosaheb danve यांना. कोणतेही राजकीय पाठबळ पाठीशी नसताना ग्रामपंचायत सदस्यापासून सुरू झालेली त्यांची राजकीय कारकीर्द आता कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत जाऊन पोहोचली. मध्यमवर्गीय माणसाला अशक्य वाटावा अशा दानवे यांच्या या राजकीय प्रवासात त्यांना सर्वात जास्त तारून नेलं ते jalna loksabha मतदारसंघाने. 1999 मध्ये भाजपच्या चिन्हावर त्यांना सलग 5 वेळा निवडून देण्यात आणि त्यांच्यावर विश्वास टाकण्यात जालनाकरांचा मोठा वाटा राहिलाय. jalna loksabha मतदारसंघात jalna जिल्ह्यातील jalna, भोकरदन, बदनापूर हे 3 विधानसभा मतदारसंघ आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, पैठण, फुलंब्री या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झाला तर यातला एक मतदारसंघ वगळता उर्वरित 5ही मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे नेहमीप्रमाणेच यंदाही भाजपला ही निवडणूक आरामशीर जाणार असून दानवेंचा खासदारकीचा सिक्सर अखेर पूर्ण होण्याचे चान्सेस जास्त आहेत. 1990 ते 1995 आणि 1995 ते 1999 या 2 टर्ममध्ये दानवे आधी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. त्यानंतर 1999 साली raosaheb danve यांनी पहिल्यांदा jalna loksabha मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि ती जिंकलीही. याआधी उत्तमसिंह पवार यांनी 1998 आणि 1999 अशा सलग 2 टर्म या निवडणुकीत भाजपला विजय मिळवून दिला होता. त्याआधी याही मतदारसंघावर काँग्रेसचं एकहाती वर्चस्व होतं. मात्र दानवेंच्या राजकारणाने काँग्रेसला जालन्यात इस्टॅब्लिश होताच आलं नाही. raosaheb danve यांचे भाजपसोबतच विरोधी पक्षातील अनेक लहान मोठ्या नेत्यांशी, त्यातही काँग्रेसमधील पुढाऱ्यांशी असणारे सलोख्याचे संबंध त्यांना राजकारणात नेहमीच फायद्याचे ठरत आले आहेत. सलग 5 निवडणुकीतील पराभवामुळे काँग्रेसची पक्षातील जनमानसातील प्रतिमा पराभूत होणारा पक्ष अशीच झालेली आहे. मात्र यातील अनेक निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार अगदी थोड्याफार मतांनी पडल्यामुळे पक्षाला अजूनही जालन्याकडून विजयाच्या गुलालाच्या अपेक्षा आहेतच. यात प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो म्हणजे 2019च्या निवडणुकीचा. यावेळेस दानवेंच्या विरोधात असलेल्या काँग्रेसच्या कल्याण काळे यांचा पराभव अवघ्या 1138 मतांनी झाला होता. त्यामुळे यंदा दानवेंच्या विरोधात दंड थोपटण्यासाठी कल्याण काळे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या नावाचा विचारही काँग्रेस हायकमांडकडून केला जातोय. तसं पाहायला गेलं तर भाजपच्या सातत्यपूर्ण प्रभावामुळे ही जागा आघाडीत ठाकरे गटाला सोडावी असा हट्ट शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी धरलाय. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्यासारख्या दिग्गजांनाही मैदानात उतरवण्याची ठाकरे गटाची तयारी असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. 2024च्या निवडणुकीसाठी पवार गटाच्या राष्ट्रवादीकडूनही काही नावे चर्चेत आहेत. आमदार राजेश टोपे यांचा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ jalna loksabha मतदारसंघात नसून परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. परंतु jalna loksabha मतदारसंघाचा विषय निघाला की त्यांच्या नावाची चर्चा पक्षात हमखास असते. त्यासोबतच स्थानिक पातळीवरील अनेक पदाधिकारीही तिकीट वाटपाच्या शर्यतीत आहेतच. त्यामुळे दानवेंच्या विरोधात तिन्ही पक्ष एकदिलाने लढणार असले तरी महाविकास आघाडीकडून ही जागा कुणाला सुटणार यावर बरीचशी राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. raosaheb danve आणि शिवसेना शिंदे गटात गेलेले माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचे राजकीय वैर सर्वश्रुत आहे. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत raosaheb danveंच्या विरोधात अर्जुन खोतकर हे दंड थोपटणार असल्याची चर्चा देखील रंगली होती. मात्र निवडणुकीआधी त्यांचं मनोमिलन झालं. संभाव्य कुस्तीतून आखाड्यात उतरण्याआधीच त्यांनी माघार घेतली. jalna loksabha मतदारसंघात दानवेंना खोतकरच फाईट देऊ शकतात अशी देखील चर्चा आहे. परंतु आता खोतकर हे शिंदे गटात असल्याने त्यांची भाजपसोबत युती आहे. त्यामुळे या लोकसभेला खोतकर निवडणूक लढवतील अशी शक्यता कमीच आहे. संसदेच्या विविध समित्यांवर दानवेंना कामांचा दीर्घ अनुभव आहे. वाणिज्य संसदीय स्थायी समिती, संसदीय सल्लागार समिती, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू संसदीय समिती आणि कृषी या समित्यांचं काम त्यांनी पाहिलंय. 2014 मध्ये मोदी सरकार सत्तेत आल्यानंतर raosaheb danve यांची केंद्रीय मंत्रिमंडळातही वर्णी लागली. मात्र एकनाथ खडसे यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे राजीनामा दिल्याने 9 महिन्यातच raosaheb danve महाराष्ट्रात परतले. त्यानंतर दानवे यांच्यावर भाजप प्रदेशाध्यक्षपदही सोपवण्यात आलं होतं. तर 2019 मध्ये पुन्हा एकदा raosaheb danve यांची मोदींच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली. त्यामुळे पक्षातील आणि सत्तेतील नेहमीच वरच्या पातळीवर राहिलेल्या दानवेंनी या सगळ्यांचा वापर जालन्याचा विकास करण्यासाठीही केल्याचं अनेक बाबीतून दिसून येतं. मात्र धोरणात्मक पातळीवर आणि जालन्याचा म्हणावा असा विकास दानवेंना करता आलेला नाहीये. त्यामुळे यंदाची निवडणूक दानवेंना जरा काळजीपूर्वकच हाताळावी लागेल. त्यात ऐन निवडणुकीच्या तोंडावर जालन्यातील आंतरवाली सराटीमधून मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचा पेटवलेला प्रश्न दानवेंना जड जाऊ शकतो. मतदारसंघातील मराठा समाजाचे मतं विभागली गेली तर अर्थात त्याची मोठी किंमत दानवेंना भोगावी लागेल. मात्र महाविकास आघाडीला म्हणावा असा खमक्या उमेदवार सापडलेला नाहीच, तर 2024 निवडणूकही दानवेंच्या पथ्यावर पडू शकते. मात्र जरांगे पाटलांनी येत्या लोकसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाचा आधार न घेता jalna येथून स्वतंत्रपणे लढले पाहिजे असं आवाहन करून आणि अप्रत्यक्ष पाठिंबा देऊन वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी जालनाच्या राजकारणात मीठ मसाला आणला. मात्र जरांगे पाटलांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने ही लढत काही होऊ शकणार नाहीये. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत दानवे विरुद्ध महाविकास आघाडी कोणत्या खमक्या उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.